मंडळी, एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांची परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्या घटनेत बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला होता. एका जुन्या वादातून ती हत्या करण्यात आल्याचं उघड झालं होतं. पण आता त्या प्रकरणात आरोपी केलेल्या mahadev gitte याचा एक जुना हॉस्पिटलमधील व्हिडिओ शेअर करून जितेंद्र आव्हाड यांनी खळबळ माजवून दिली आहे. त्यांनी ट्विटद्वारे असा दावा केला आहे की एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी mahadev gitte यांच्यावर झालेला हल्ला हा walmik karad यांच्या इशाऱ्यावर झाला होता. दरम्यान त्यासाठी त्यांनी अंबाजोगाई येथील वैद्यकीय महाविद्यालयातील mahadev gitte यांच्या उपचाराच्या वेळचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात mahadev gitte यांनी अतिशय धक्कादायक दावे केलेत, जे ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. सुरुवातीला बापू आंधळे प्रकरणात बबन गित्ते, मुकुंद गित्ते, mahadev gitte, राजाभाऊ निहारकर आणि राजेश वाघमुळे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता. बबन गित्ते यांना तेव्हा फरार व्हायला लागलं होतं. तसंच धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी असलेल्या walmik karad याच्यासह सात जणांवरही गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र तपासादरम्यान walmik karadचं या प्रकरणातील नाव वगळण्यात आलं होतं. पण महादेव गित्तेच्या व्हिडिओमुळे walmik karadची बीडमधील काळ्या साम्राज्याची व्याप्ती किती मोठी आहे याची चर्चा आता रंगू लागली आहे. walmik karad हा सुरेश धस म्हणतात तसं खरंच आकाय हे तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यावर कळेल. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सुरुवातीला जितेंद्र आव्हाड यांनी आरोपी महादेव गित्तेचा जो व्हिडिओ शेअर केलाय त्यात mahadev gitte नेमकं काय म्हणालाय ते जाणून घेऊ. दरम्यान ज्या दिवशी म्हणजेच एकोणतीस जून दोन हजार चोवीस ला ही घटना घडली त्या दिवशीचा संदर्भ घेऊन महादेव गित्तेने आरोप केलेत. हा व्हिडिओ तेव्हाच आहे. mahadev gitte म्हणाला, दोन तीन दिवसांपूर्वी माझ्या घरी बापू आंधळे, सोमनाथ सलगरे, सनी देवडे आणि आणखी काही जण घरी आले होते. तू वाल्मिकांनाचं काम का करत नाही म्हणून तुला मारायला पाठवलंय. आज संध्याकाळी तुला ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गित्ते याला सुद्धा गुंतवायची तयारी झालेली आहे असं म्हणून ते तिथून निघून गेले. मी त्यांना हात जोडून तिथून पाठवून दिलं. तिथून पुढे दीड तासांनी माझ्या शेजारी बाबा सातभाई याचा मला कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की पंधरा ते वीस जण तुला हुडकत आहेत, घरातच लपून राहा, बाहेर फिरू नकोस, मला त्यांचे फोन येत आहेत, तू घरी आहे का नाही म्हणून विचारतायत. त्यानंतर मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. तेव्हा माझी आजी गावाकडे एक्सपायर झाल्यामुळे मला लोकांना भेटता आलं नव्हतं. त्यामुळे दोघे तिघे जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सगळे घरातच बसलेलो होतो. तेव्हा ते आले, पंधरा ते वीस जण होते. त्यांनी घरावर दगडफेक केली आणि दारातच गोळीबार सुरू केला. दरम्यान बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून मी त्याला भेटायला बाहेर आलो. बापू आंधळे समोर होता. मी बाहेर आल्यावर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. मी का मारलं म्हणून विचारलं तर तो म्हणाला, आम्हाला वाल्मिकांनी सांगितलंय तुला जीवे मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितलं तुला जीवे मारून टाकायचं. नंतर गाडीच्या मागे राजा फड, रघ्या फड, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, गोट्या गित्ते उभे होते. त्यात सनी देवडे, सोमनाथ सलगरे यांच्या हातात कोयते आणि राजा फड, रघ्या फड आणि गोट्याच्या हातात बंदूक होती. मी दिसल्यावर तिघांनी माझ्या दिशेनं अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि त्यातल्या तीन बुलेट्स मला लागल्या.
तीन बुलेट मला लागल्याच्या नंतर त्याच्यात मध्येच एक जण ओरडलं आणि अरे अण्णांनी काय सांगितले त्याच्यावर फोकस करा. त्याच अंदाधुंद फायरिंगमध्ये त्यांनी त्या मयत सरपंच बापू आंधळेला गोळ्या घातल्या, त्याला तिथं मारून टाकलं आणि ते पसार झाले, फरार होऊन गेले. मला ज्या तीन गोळ्या लागल्या होत्या त्याच अवस्थेत मला टाकून ते पळून गेले. त्यानंतर मी कसं बसं स्वतःला सावरलं आणि तिथलीच गाडी काढून इथपर्यंत आलो. इथून पुढं माझ्या किंवा माझ्या कुटुंबाच्या जीवितास वाल्मिकांना आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडून धोका असू शकतो. आणि ही सगळी घटना घडली तेव्हा बबन गित्ते माझ्या घराजवळ उपस्थित नव्हते आणि त्यांचा या घटनेशी काहीही संबंध नाही असं म्हणून mahadev gitte यांनी व्हिडिओ संपवला. आता त्यांच्या या व्हायरल व्हिडिओनंतर बापू आंधळे यांच्या हत्येमागे सुद्धा मास्टरमाइंड walmik karad हात होता अशी चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे ज्या बबन गित्तेंवर बापू आंधळे यांच्या खुनाचा आरोप ठेवण्यात आला होता त्यात त्यांचा काही दोष नसल्याची चर्चा आता बबन गित्ते यांच्या कार्यकर्त्यांकडून केली जाते. त्यामुळे या प्रकरणाला नवं वळण लागल्यानंतर आता बापू आंधळे हत्या प्रकरणाचा उलगडा व्हावा अशी मागणी केली जाते. जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमुळे या प्रकरणाचा तपास पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. व्हिडिओत mahadev gitte जखमी अवस्थेत असल्याचं दिसत आहे आणि हा हल्ला कराड यांच्या आदेशावर झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणामुळे walmik karad यांच्या राजकीय प्रभावाविषयी पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आव्हाड यांच्या या ट्विटनंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका सुरू केली आहे. मागे सुरेश धस यांनी सुद्धा बापू आंधळे प्रकरणात बबन गित्ते यांना अडकवलं गेलंय, त्यात त्याची काहीच चूक नव्हती म्हणून माध्यमांसमोर खुलासा केला होता. आता काहींनी हे प्रकरण तपास समितीने पुन्हा उघडावं अशी मागणी केली आहे. त्यामुळे walmik karad पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परिणामी walmik karad याच्यावर पुन्हा आरोप होत असल्यानं धनंजय मुंडे यांचीही राजकीय कारकीर्द ही संकटात येण्याची शक्यता आहे. म्हणजे मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण अजून चर्चेत असताना या मरळवाडीच्या सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातील खुलाशाने बीड हादरून गेलाय. विशेष म्हणजे walmik karad आणि बबन गीते यांची दुश्मनी बीडमध्ये जगजाहीर असल्याच्या चर्चा आहेत. कारण स्थानिक लोकांच्या चर्चेनुसार दोघांनी राजकीय वादातून एकमेकांना संपवण्याच्या शपथा खाल्ल्यात. म्हणूनच walmik karad पायात चप्पल घालत नाहीत आणि बबन गीते दाढी करत नाही असं म्हटलं जात आहे. आता त्याच रागातून हे सगळं कांड झालं का, बबन गीते यांना अडकवण्याचा प्लॅन झाला का, याबद्दल गीते यांच्या समर्थकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान कराडच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला केल्याचा आरोप करणारा mahadev gitte नेमका कोण, तर ऐका. महादेव उद्धव गित्ते, वय वर्ष चौतीस, राहणार नंदागोळ, बँक कॉलनी, परळी आणि सध्या सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत बीड जिल्हा कारागृहात आहे.
एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार ते सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान mahadev gitte याच्या घरावर गोळीबार झाल्याचा दावा करण्यात आलाय. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचा महादेव गित्तेचा आरोप आहे. mahadev gitte यांनी दिलेल्या फिर्यादीत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज श्रीरंग फड, रघुनाथ फड, ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गित्ते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, walmik karad यांच्यासह इतर वीस अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. परळी शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे सव्वीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. mahadev gitte हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचा कार्यकर्ता होता, तर खून झालेले बापू आंधळे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे यांचे जवळचे कार्यकर्ते होते. दरम्यान आतापर्यंत बापू आंधळे यांच्या हत्येबद्दल असं सांगण्यात येत होतं की बापू आंधळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांच्या पॅनलमधून ग्रामपंचायतची निवडणूक लढवली होती आणि निवडणुकीनंतर अजित पवार गटात प्रवेश करत धनंजय मुंडे यांची साथ दिली होती. धनंजय मुंडे यांच्या समवेत त्यांचे फोटो देखील आहेत, पण ही जोडी पुढे फार काळ टिकली नाही. यातच एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास म्हणजेच मागच्या लोकसभा निवडणुकीनंतरच्या काळानंतर आर्थिक व्यवहारामुळे बबन गीते यांनी बापू आंधळे यांना परळी येथील बँक कॉलनी परिसरातील घरी बोलावून घेतलं होतं. त्यावेळी दोघांमध्ये प्रचंड वाद झाला. पैसे आणले का अशी विचारणा त्यांनी बापूराव आंधळेकडे केल्याचं म्हटलं जातं. त्यानंतर बबन गीते यांनी शिवीगाळ केली. त्यावर बापू आंधळे म्हणाले की आईवरून शिव्या देऊ नका. बापू आंधळेंनी शिवीगाळ करू नका असं म्हणताच बबन गीतेंनी कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि बापू आंधळेंच्या डोक्यात गोळी झाडली. तितक्याच राजाभाऊ नेहरकरने आंधळेंच्या डोक्यात कोयत्याने वार केला आणि त्यातच आंधळे याचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेनंतर महादेव गित्तेंनी आंधळेंसोबत आलेल्या ज्ञानबा गित्ते यांच्यावर गोळी झाडली. ज्ञानबा गित्ते यांच्या छातीच्या उजव्या बाजूला गोळी लागली. त्यानंतर मुकुंद गित्ते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गित्ते यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. आता आंधळेवर गोळी कोणी झाडली, का झाडली, शस्त्राचा परवाना होता का, किती राऊंड फायर झाले, हा पोलीस तपासाचा भाग आहे. मात्र त्यात बापू आंधळे यांचा बळी केला. या प्रकरणी पोलिसांनी बबन गीते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याच्या इतर भारतीय दंडविधान कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. आरोपींमध्ये शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे नेते बबन गीते यांचे नाव आल्यानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली होती. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटाने बबन गीते यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते असा दावा केला होता. सध्या त्या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. पोलिसांनी प्रथमदर्शी घटना आर्थिक देवाणघेवाणीतून झाली असल्याचं सांगितलं होतं, पण महादेव गित्तेच्या व्हिडिओने हे प्रकरण आता एकशे ऐंशी डिग्रीमध्ये चेंज झालंय. दरम्यान याचा तपास होणार का याबद्दल बीडमध्ये चर्चा रंगली आहे. आता ज्यांच्यावर आरोप झाले ते बबनराव गीते नेमके कोण तर ऐका. बबनराव गीते हे कधी काळी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत का-, काम करायचे. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर गित्तेनं आधी पंकजा मुंडे यांच्यासाठी काम केलं. पंकजा मुंडे यांच्यासोबत काम करत असताना कुठल्या तरी कारणावरून वाद झाला, त्यामुळे बबन गीते यांनी आपला मोर्चा धनंजय मुंडेंकडे वळवला. त्यानंतर ते धनंजय मुंडे यांच्यासाठी काम करू लागले. राष्ट्रवादीमध्ये असताना जयंत पाटील यांनी बबन गीते यांची उपाध्यक्षपदी नियुक्तीही केली होती.
धनंजय मुंडे यांच्यासोबत असताना गित्तेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली होती. पुढे बबन गित्तेंची पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. काही दिवसांनी धनंजय मुंडे गट आणि बबन गित्ते यांच्यामध्ये खटके उडाले, त्यामुळे दोघेही बाजूला झाले. मधल्या काळात एका प्रकरणात बबन गित्तेला जेलमध्येही जावं लागलं होतं. पण जेलमधून बाहेर आल्यानंतर बबन गित्तेंनी विरोधकांना धडा शिकवण्यासाठी काम सुरू केलं. आता ते समोर येणार का? बापू आंधळे हत्या प्रकरणाची फाईल पुन्हा ओपन होणार का? ती केस आता कुणाकुणाला अडकवणार? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.